जास्त दिवसाचे उपवास असले की रोज रोज तीच खिचडी आणि वरईचा भात खायचा खरंच कंटाळा येतो. नवरात्रीमधील 9 दिवसाच्या उपवासामध्ये आपण नैवेद्यासाठी उपवासाचा गोड पदार्थ बनवत असतो. अगदी झटपट बनणारा हा पदार्थ आहे. ही रेसिपी जितकी टेस्टी आहे तितकीच पौष्टिकसुद्धा आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला लागणार आहेत ती म्हणजे रताळ. रताळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, त्याच्यावरची जी साल आहे ती सगळी काढून घ्यायची आहे. ही साल लगेचच निघून जाते, जसे आपण बटाट्याची साल काढतो अगदी तशीच याचीसुद्धा साल पटकन निघून जाते. बटाट्याप्रमाणेच यातसुद्धा टार्चचं प्रमाण मात्र जास्त असतं. त्यामुळे ज्या वेळेला आपल्याला ही खीर बनवायची आहे त्याच वेळेला याची ही साल काढून घ्यायची आणि पटकन ही रताळ जी आहेत ती किसून घ्यायची आहेत. तर दोन्ही बाजूला जो खराब भाग आहे तो सुद्धा मी कट करून घेते आणि दुसऱ्या रताळाची सुद्धा अशाच पद्धतीने साल काढून घेते. जर तुम्हाला अशा पद्धतीने कच्च्या रताळाची खीर बनवायची नसेल तर अजिबात पाण्याचा वापर न करता ही रताळं अगोदर शिजवून घेतलीत तरीसुद्धा चालतील. तर इथे मी दोन्ही रताळाची साल काढून घेतलेली आहे. आता ही आपल्याला बारीक किसणीने किसून घ्यायची आहे. बारीक किसणीने किसल्यामुळे रताळं पटकन शिजली जातात आणि खीरसुद्धा अगदी दाटसर बनते. जर तुम्ही अगोदरच रताळ शिजवून घेतलीत तर थोडासा वेळसुद्धा जास्त जाईल, कारण रताळ बिना पाण्याची शिजवताना थोडासा वेळ लागतो. जर तुम्हाला झटपट बनवायची असेल तर अशाच पद्धतीने रताळ किसून घेऊन खीर बनवली तरीसुद्धा खीर छान होते. तर इथे मी दोन्ही रताळ किसून घेतलेले आहेत. तर बघा, बटाट्याचा जसा किसल्यानंतर रंग बदलतो तसाच या रताळाचा सुद्धा रंग बदलतो. तर बटाट्याप्रमाणेच हे मी पाण्यात का नाही ठेवलं हे मी पुढे तुम्हाला सांगेलच. तर सगळ्यात पहिल्यांदा 2 चमचे तूप घेऊया. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये थोडेसे काजू आणि बदामचे तुकडे घालायचे आहेत. मंद गॅसवरती छान भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही मनुकेसुद्धा वापरू शकता, मनुकेसुद्धा खिरीमध्ये छान लागतात. त्यानंतर यामध्ये घालायचे आहेत रताळ्याचे खीस. हा खीससुद्धा आपल्याला 2 मिनटं तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे. ज्या वेळेला आपण बटाटा खिसतो लगेचच त्याचा खीस जो आहे तो आपण पाण्यात टाकतो, जेणेकरून त्याचा जो टार्च आहे तो निघून जाईल. परंतु इथे मी हा रताळ्याचा खीस पाण्यात का नाही टाकलाय, कारण यातला जो स्टार्च आहे तो जर निघून गेला तर खिरीला ती चव येणार नाही. कारण स्टार्च असल्यामुळेच ही खीर अगदी दाटसर होते आणि याला बासुंदीसारखी चव येते. जर तुम्ही हा किस धुवून घेतलात किंवा पाण्यात टाकून जर घेतलात तर त्यातला जो स्टार्च आहे तो निघून जाईल आणि खीर दाटसर होणार नाही. शिजल्यानंतर ही खीर अगदी रबडीसारखी दाटसर होते, त्यामुळे चवीलासुद्धा छान लागते. त्यामुळे रताळ्याचा किस धुवून न घेताच वापरायचा. रताळ्याचा किस भाजून झाल्यानंतर त्यामध्ये दूध घातलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण मात्र थोडंसं कमीच ठेवायचं, कारण रताळेसुद्धा गोड असतात, शिवाय दूध आहे.
त्यामुळे या खिरीसाठी जास्त साखरेचा वापर नाही करायचा. जर खीर जास्तच गोड झाली तर चवीला सुद्धा ती छान लागत नाही, त्यामुळे साखर थोडीशी कमीच घालायची, तर रताळ्याची खीर चवीला खूप छान लागते. तर याला फास्ट गॅसवरती एक उकळी काढून घ्यायची, त्यानंतर मंद गॅस करायचा आहे आणि मंद गॅसवरती हा रताळ्याचा किस छान शिजवून घ्यायचा आहे. जसजसं रताळ्याचा किस शिजत जाईल तसतशीच ही खीर अगदीच दाटसर बनत जाईल. अधूनमधून चमच्याने सारखं त्याला ढवळत राहायचं, जेणेकरून रताळ्याचा किस तळाला चिटकून बसणार नाही. या पद्धतीने खीर बनवायला गेलात तर अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये ही खीर बनवून तयार होते. परंतु तुम्हाला अगदीच जास्त रबडीसारखी आणि एक प्लेन अशी खीर पाहिजे असेल किंवा मग तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तर रताळ अगोदर शिजवून घ्यायची आणि त्यानंतर दुधामध्ये मिक्स करायची, तशीसुद्धा खीर चवीला खूप छान लागते. आता खीर शिजत आल्यानंतर इथे मी एक इलायची बारीक कुटून घातलेली आहे. पुन्हा थोडंसं मिक्स करून घेऊया आणि मंद गॅसवरती 1-2 मिनटं अजून ही खीर अशीच शिजवून घेऊया. आपण नवरात्रीमध्ये सवाष्ण पूजनसुद्धा करत असतो, त्यावेळेलासुद्धा जास्त क्वांटिटीमध्ये जर ही खीर बनवायची असेल तर रताळ शिजवूनसुद्धा ही खीर बनवू शकतो. ही खीर बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही किंवा जास्त साहित्याचीसुद्धा गरज लागत नाही. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. ही खीर उपवासाची असली तरीसुद्धा उपवास नसणारेसुद्धा अगदी आवडीने खातील इतकी टेस्टी ही खीर बनते. जास्त दिवसाचे उपवास असले की आपण साबुदाण्याची खीर करतो किंवा मग वरईची सुद्धा खीर करतो, पण त्यापेक्षा सुद्धा चवीला उत्तम लागणारी ही रताळ्याची खीर आहे. नवरात्रीमध्ये जेव्हा आपण सवाष्णी पूजन करतो त्यावेळेला खूप सारे पदार्थ बनवतो, मग त्यामध्ये गोडाचा एक तरी पदार्थ नक्कीच असतो. खूप सारे पदार्थ बनवायचं म्हटलं की खूप वेळ लागतो, मग त्यामध्येच अशा पद्धतीने रताळ्याची खीर बनवायला गेलात तर जास्त वेळसुद्धा लागणार नाही आणि गोडाचा पदार्थसुद्धा अगदी पटकन तयार होईल. रताळे खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला खूप फायदे होतात, कारण रताळ्यामध्ये फायबरचं प्रमाण हे जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे आपली पचनक्रियासुद्धा सुधारते. रताळे हे उपवासासाठी वापरलं जाणारं असलं तरीसुद्धा आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असं आहे. त्यामुळे फक्त उपवासासाठीच नाही, कधीही खाण्यासाठी आपल्याला रताळे खरंच खूप फायदेशीर आहेत. रताळ्याचे आपण बरेच पदार्थ बनवत असतो, परंतु अगदी झटपट बनणारी आणि पौष्टिकसुद्धा ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर फक्त उपवासासाठीच नाही तर कधीही खाण्यासाठी ही रेसिपी अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये तयार होते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.